Kanya Rashi. कन्या राशीच्या व्यक्ती सभ्य आणि मृदभाषी असतात. या व्यक्ती उत्तम मित्र असतात आणि त्यांची मैत्री टिकवून ठेवण्यासाठी त्या काहीही करण्यास तयार असतात. कोणतीही गोष्ट शिकण्याची आणि समजून घेण्याची यांच्यामध्ये क्षमता असते. कोणत्याही प्रकारची अडचण आल्यावर या व्यक्ती पहिल्यांदा घाबरतात, पण नंतर स्वतःवर नियंत्रण मिळवतात आणि परिस्थितीवर मात करतात. गुरुच्या अनुकूल परिस्थितीमुळे तुमच्या उत्पन्नात यावर्षी वाढ होईल. सहाव्या स्थानातील शनीच्या संक्रमणामुळे तुम्हाला बाहेरून किंवा परदेशातून पैसे मिळण्याची शक्यता आहे. यावर्षी तुमच्या उत्पन्नाचे स्रोत वाढण्याचीही शक्यता दिसत आहे. संपत्ती व मालमत्तेच्या बाबतीत काही अडचणी येण्याची शक्यता दिसत आहे. रिअल इस्टेटशी संबंधित काम करणाऱ्या लोकांनी सावधगिरीने व्यवहार करावेत. यावर्षी केलेली गुंतवणूक पुढे जाऊन खूपच फायदेशीर ठरणार आहे. यावर्षी तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर कामाच्या ठिकाणी यश मिळवाल. सातव्या स्थानातील राहूच्या उपस्थितीमुळे काही गुप्त शत्रूंचा आपल्याला त्रास होईल, परंतु त्यावर आपण आपल्या संयमाने मात कराल. व्यवसायातही राहूच्या उपस्थितीमुळे चढ उतार राहतील, त्यामुळे या काळात व्यवसायात कोणतीही नवीन योजना आणू नका, तसेच कोणताही नवीन व्यवसाय सुरू करू नका. असे असले तरी एप्रिल मे नंतर नवव्या स्थानातील गुरुच्या भ्रमणामुळे परिस्थिती सुधारेल. नवीन उमेदीने तुम्ही कामाला लागाल, तसेच व्यवसायातही चांगली प्रगती होईल. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष चांगले असेल. अनेक शुभ ग्रहांच्या युतीमुळे यावर्षी स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्याची शक्यता दिसत आहे. तसेच परदेशात जाऊन शिक्षण घेण्याची इच्छा यावर्षी तुमची पूर्ण होईल. आध्यात्मिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष अत्यंत लाभदायक असणार आहे. राहूच्या राशीवरच्या दृष्टीमुळे यावर्षी तुमच्या आरोग्यात चढ उतार असतील. जर तुम्हाला आधीच कोणता आजार असेल तर अधिक सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. एप्रिल मे नंतर तुमच्या राशीवर गुरुच्या प्रभावामुळे तुमचे आरोग्य सुधारेल. मानसिक स्थिती चांगली राहील. राशीमध्ये केतूच्या प्रभावामुळे धार्मिक कार्यात आवड वाढेल, ज्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या समाधानी आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी राहाल. यावर्षी कुटुंबात सकारात्मक वातावरण राहील. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. सातव्या स्थानातील राहूमुळे आपल्या जोडीदाराला आरोग्याच्या तक्रारी जाणवतील. आपल्याला कामामुळे घरापासून दूर राहावे लागेल. यावर्षी मुलांच्या शिक्षण व आरोग्याबाबत थोडे सावध राहावे लागेल. मे नंतरचा काळ चांगला असेल. मुले करिअर, व्यवसाय व शिक्षणात चांगली प्रगती करतील. कुटुंबात मुलांच्या विवाहाचे योग यावर्षी जुळून येतील.